ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. टेंभू योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनानं कवठेमहांकाळ येथून कालव्यावरून स्वतंत्र अशी बेवनूर वितरिका निर्माण केली आहे. मात्र या बेवनूर वितरिकेचं काम अद्याप अपूर्ण असल्यामुळं सांगोला तालुक्यातील जुजारपूर, काळूबाळवाडी, डोंगरगाव, गळवेवाडी, सोनंद, हनुमंतगाव, मानेगाव या गावांना तातडीनं आणि पुरेशा प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाही आणि नियोजित प्रमाणात पाणी न मिळाल्यामुळं तिथल्या भागातल्या शेती आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होते आणि प्रसंगी जनजीवनावरही विपरीत परिणाम होत आहे. मंडळी, या भागातल्या ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडे सातत्यानं या प्रश्नात लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली होती आणि त्याच अनुषंगानं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नुकतीच टेंभू पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये काळूबाळवाडी, जुजारपूर, डोंगरगाव, गळवेवाडी, सोनंद, हनुमंतगाव व मानेगाव या गावांना शेतीचा पाणीपुरवठा कसा आणि केव्हा करता येईल याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. मंडळी, टेंभू पाणीपुरवठा योजनेअंतर्गत शासनानं कवठेमहांकाळ कालव्यावरून स्वतंत्र अशी बेवनूर वितरिका मंजूर केलेली आहे. मात्र या वितरिकेचे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं या वितरिकेचं काम तातडीनं पूर्ण करून या वितरिकेतून वंचित राहणाऱ्या भागाचा सर्वे करून प्रस्ताव तयार करण्याचे आदेश आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मंडळी, या बैठकीमध्ये सदरच्या गावांना शेतीचा पाणीपुरवठा कसा व केव्हा करता येईल याबाबतची सविस्तर चर्चा करण्यात आली. या गावांना अद्याप नियोजित प्रमाणात पाणी न मिळाल्यामुळं शेती आणि पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवताना दिसते आणि त्यामुळं तिथल्या जनजीवनावरही विपरीत परिणाम होत असल्याचे मुद्दे त्यांनी अधिकाऱ्यांपुढं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मांडलेले आहेत. मंडळी, या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या कालव्यावरील जे पाणी वाटप आहे त्या पाणी वाटपाच्या संदर्भात बऱ्याचशा महत्त्वपूर्ण सूचना केल्या. या पाणी वाटपामध्ये होत असलेले अडथळ्यांबाबतही त्यांनी मार्गदर्शन केलं आणि याशिवाय ज्या ठिकाणी गरज असेल तिथं भूसंपादन करण्याच्याही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि यावर तात्काळ उपाययोजना करून त्याचा आढावा तातडीनं सादर करावा अशा सूचना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिलेल्या आहेत. मंडळी, वंचित गावांना प्राधान्यानं आणि नियोजित ठिकाणी पाणी पोचवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही तातडीनं सुरू करण्याचे निर्देश आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मंडळी, शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि हक्काच्या पाण्यासाठी सांगोला तालुक्यातील दुष्काळा भागाला दिलासा देण्यासाठी आपण सातत्यानं प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असं अभिवचन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यावेळी बोलताना दिलेलं आहे. मंडळी, सांगोला तालुक्यातील पाण्याविना वंचित असलेल्या गावांच्या अनुषंगानं सातत्यानं मागणी होताना दिसते. मात्र या प्रश्नामध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्राधान्यानं लक्ष घालत टेंभू बेवनूर वितरिकेच्या प्रश्नाकडं प्रशासनाचं लक्ष वेधलं. शिवाय प्रशासनाला या प्रश्नामध्ये तातडीनं लक्ष घालून यावर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. मंडळी, आपल्याला माहीत आहे की विधिमंडळाच्या नागपूर इथल्या अधिवेशनामध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी म्हैसाळ आणि इतर पाणी पुरवठा योजनेच्या अनुषंगानेही विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता आणि त्या प्रश्नाला संबंधित जलसंपदा विभागाच्या मंत्र्यांनी सकारात्मक उत्तरही दिले. त्यामुळं म्हैसाळ आणि इतर काही योजनांच्या उर्वरित कामांच्या बाबतचा जो प्रश्न आहे तो जवळपास निकाली निघेल असं वातावरण दिसतंय. मंडळी, त्याच अनुषंगानं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू उपसा सिंचन योजनेवरील बेवनूर कालव्यावरील जी वंचित गाव आहेत त्या वंचित गावांना पाणी मिळावं यासाठी पुढाकार घेतल्याचं दिसतंय आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सांगोल्यामध्ये ही बैठक घेतली होती. मंडळी, या बैठकीमध्ये संबंधित योजनेच्या नकाशाच्या आधारे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी संबंधित जी वंचित गाव आहेत त्या वंचित गावांना कशा पद्धतीनं पाणीपुरवठा करता येईल, तिथले प्रश्न नेमके काय आहेत आणि त्याच्यावर उपाययोजना नेमक्या काय करता येईल याबाबतचे सविस्तर निर्देश अभ्यासूपणे दिलेले आहेत आणि त्यावर अधिकाऱ्यांनी या प्रश्नाबाबत तातडीनं कार्यवाही सुरू करून संबंधित वंचित गावांना तातडीनं पाणीपुरवठा करण्याबाबतचं नियोजन केलं जाईल असं अभिवचन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना दिलेलं आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की टेंभूसारखी जी पाण्याची महत्त्वपूर्ण योजना आहे या योजनेमुळं सांगोला तालुक्यातला बहुतांशी भागाचा कायापालट झालेला आहे. स्वर्गीय आमदार भाई गणपतराव देशमुख यांच्या प्रयत्नांमुळं सांगोला तालुक्यात अशा अनेक पाणी पुरवठ्याच्या योजना आलेल्या आहेत आणि त्यातलीच ही टेंभू ही योजना आहे आणि या योजनेपासून जी काही गावं वंचित आहेत त्या वंचित गावांना प्राधान्यानं पाणी मिळावं आणि तिथल्या भागाचा विकास व्हावा ही भूमिका घेऊन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे प्रयत्न करताना दिसत आहेत. या प्रयत्नांना यश मिळावं अशी अपेक्षा संबंधित गावातील शेतकऱ्यांकडून व्यक्त होताना दिसते. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
असं आम्हाला एक सांगोला कालव्याचं द्या ना.
हा, हे सर, हे हा भाग आहे त्यांच्यात. आता त्या नकाशावरून बघितलं तर इकडचा भाग आहे तो ओलीचा कालवा.
माझं म्हणणं आपल्याला समजलं का?
हो सर.
की जसं इथं हे काळूबाळूवाडीचा भाग सांगितला, इथं जनापूरवाडीचा आहे, इथं डोंगरगावचा आहे, इथं सोनन गळवेवाडी, हे चार चार गावचे काही भाग वंचित आहेत. हे आपल्याला बेवनूर कालव्यावरून समजलं तुमच्या नकाशाच्या हिशोबाने.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.